घेतलं, तिथली स्थिती नेमकी काय येते. पाऊस काहीसा ओसरलाय, पण हा पाऊस येत्या काळामध्ये जोरदार बरसू शकतो अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आपण तीन जिल्ह्यांचा आढावा घेतला, आणखी एका जिल्ह्याचा आढावा घेऊया. वाशिममध्ये गेल्या सहा दिवसांपासून पावसाचा जोर आहे. सततच्या पावसामुळे शेलू, खडसे, गणेशपूर आणि कामरगाव तालुक्यात जवळपास एक लाखांहून अधिक खरीपाच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. सततच्या पावसामुळे सोयाबीनला अंकुर फुटलेत, कापून ठेवलेलं सोयाबीन पूर्णपणे सडून गेलेलं आहे. सोयाबीनच्या शेतांमध्ये पाणी साचल्यानं शेतमालाची जी प्रत आहे, जो दर्जा आहे ती घसरण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे नुकसान भरपाई मिळेल का असा प्रश्न आता शेतकरी विचारतायत. हातातोंडाशी आलेलं जे पीक आहे ते शेतकऱ्यांचं वाया गेलेलं आहे. त्यामुळे अशाच काही नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी किशोर गोमासे यांनी.
वाशिम जिल्ह्यातील जो शेतकऱ्यांचा सर्वात मोठा जो उदरनिर्वाह चालतो तो खरीपाच्या सोयाबीनवर. वाशिम जिल्ह्यामध्ये एकूण जे खरीपाचं क्षेत्र आहे ते चार लाख सहा हजार हेक्टर आहे. त्यापैकी जवळपास पंच्याहत्तर टक्क्याहून अधिक क्षेत्रावर हे सोयाबीन पेरलेलं होतं. मग आता सद्यस्थितीत सोयाबीन काढणीचा हंगाम सुरू आहे आणि तशातच या वरुण राजानं मोठ्या प्रमाणात जे नुकसान केलं आहे त्यामुळे हा शेतकरी देशोधडीला लागला आहे. वाशिम जिल्ह्यातील रिसोड, मालेगाव, मंगरुळपीर, वाशिम या तालुक्यामध्ये जवळपास सहा दिवस मुसळधार पाऊस पडल्यामुळे जे हातातोंडाशी आलेलं सोयाबीन आहे तेही गेलं आहे. मी आहे शेलू खडसे या शेत शिवारामध्ये. आपण पाहू शकता या सहा एकरातील जे काही सोयाबीन सोंगून ठेवलं होतं याला अक्षरशः जे अंकुर फुटले आहे, कारण शंभर टक्के हे सोयाबीन वाया गेलं आहे. आपण पाहू शकता या सोयाबीनची झालेली दुरावस्था, कुठलंही एक टक्का हे सोयाबीन कामा येणार नाही. या शेतकऱ्याने अक्षरशः पूर्ण जे काही आहे कर्ज काढून आणि पोटाला चिमटा घेऊन हे सोयाबीनचं पीक वाढवलं होतं आणि ऐन काढणीला आलेलं हे सोयाबीन त्यांनी सोंगून टाकलं आणि गत सोमवारपासून सलग सहा दिवस मुसळधार पाऊस पडला, यामुळे या शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं. जवळपास वाशिम जिल्ह्यामध्ये एक लाख हेक्टरहून अधिक क्षेत्रातील सोयाबीन खराब झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत असून प्रशासनानंही पंचनामे करण्याची गरज आहे. आपण ज्यांचं हे सोयाबीन खराब झालं असे विठ्ठल खडसे यांना विचारूया. तर तुम्ही सांगा नेमकं किती आहे तुमचं हे?
हे सहा एकर आहे साहेब.
हां,
हे सहा एकर सोयाबीन पूर्ण पाण्याने भिजलेलं आहे, खराब.
पूर्ण पाणी दिलं काही येणार?
हो, काहीच नाही, एक दाणाही हाती लागत नाही याचा. आणि कर्ज घेतलेलं आहे याच्यावर.
अच्छा, कर्ज घेतलेला आहे.
हां, हो.
मग आता तुम्ही चालणार कसं तुमचं पूर्ण उदरनिर्वाह?
आता काय करावं आता तुम्हीच सांगा साहेब.
तुम्हाला कोणी अधिकारी वगैरे पंचनाम्यासाठी आले?
अजून कोणीच आलेलं नाही इथं आणि अजून ते नाही म्हणत सध्या सर्वे नाही, वरून आदेश आल्याशिवाय आम्ही सर्वे करू शकत नाही.
काल तर तुमच्या इकडे जवळपास अतिवृष्टी झाली, कारण जवळपास सत्तर ते ऐंशी मिलीमीटरपेक्षा मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला आहे.
एकशे वीस मिलीमीटरच्या वरही पाणी झालेलं आहे आम्हाला सर.
अच्छा दादा, तुम्ही सांगा, तुम्ही नेमकं तुम्ही पण शेतकरी आहे याच परिसरामध्ये, आता सोयाबीन असंच झालं, तुमचं सोयाबीन असंच झालं आहे का?
हां.
हो, पूर्ण असेच झाले शेलू खडसेमधले.
एकही शेतकरी असा नाही की बा त्याचं खराब झालेलं नाही, पूर्ण असेच झालेले.
एकही सोयाबीनच्या झाडाला पूर्ण अंकुर आलेले आहेत आणि एकही पोतं होणार नाही याची अपेक्षाही धरू नये आता शेतकऱ्यांनी, कारण उभ्या सोयाबीनला कोंब आलेले आहेत आणि जी कापून टाकलेली आहे ती पूर्ण सडलेली आहे आणि शेतकऱ्याला आज रोजी आर्थिक मदतीची गरज आहे शासनाकडून. येणाऱ्या बहात्तर तासाच्या आत सरकारनं मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब यांनी बहात्तर घंटेच्या आत शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत देण्यात यावी.
तरी प्रशासनानं जे काही नुकसान झालं त्याचं सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे. Kishor Gomashe, news eighteen Lokmat, Selu Khadse, Washim.
आता यावर्षी सोयाबीनची बियाण्याची पेर म्हणजे दहा हजार रुपये खर्च करून बियाणं विकत घेऊन पेरणी केलेली होती सर. त्याच्यानंतर महाग अकरा हजार रुपये मार्केटमध्ये भाव होता, त्या हिशोबानं महागड्या औषधाची फवारणी सोयाबीनवर केलेली आहे. म्हणजे या याआधी एवढाही जेवढा कधी खर्च नाही केला आहे तेवढा खर्च यावर्षी सोयाबीनवर झालेला आहे. आणि त्यातल्या त्यात कालच्या पावसामुळं जवळपास शंभर मिलीमीटरच्या वर व शंभर मिलीमीटरच्या वर झालेल्या पावसामुळं जवळपास शंभर टक्के सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे. एवढं नुकसान होणे शास शासनाचा कोणतेही कर्मचारी गेल्या चोवीस तासात आमच्या गावात आलेले नाही.
नमस्ते महाराष्ट्रमध्ये वेळ झाली एका ब्रेकची. बघत रहा news eighteen lokmat.